संदर्भात व्हिडिओ व्हायरल होतोय, काय सांगणार या चर्चेत?
काल आम्हाला रात्री 9 वाजेच्या दरम्यान एक 112 कॉल आला होता. आम्ही एका घटनास्थळावर होतो. तेथून लगेच आम्ही आणि आमचे अंमलदार प्रकाश पठाडे आणि ड्रायव्हर यांच्यासह पंचायत समिती परिसरात गेलो. त्या कॉलच्या अनुषंगाने तेथे एक 407 टेम्पो क्रमांक MH 4 BU 5719 हा मिळून आला. त्यामध्ये त्याची पाहणी केली असता त्यामध्ये जनावरांची कातडी दिसून आली आणि त्या आजूबाजूला शोध घेतला असता त्या ठिकाणी एक मुलगा, त्याचं नाव इरफान रशीद कुरेशी, वय 23 वर्ष, जायदा राहणार जायदा मस्जिदजवळ जाफराबाद हा मिळून आला. त्याला त्या टेम्पोबद्दल विचारपूस केली असता त्याने सदरचा माल जाफराबाद येथील बाजारपेठेतील काही ठिकाणाहून भरला असल्याचे सांगितले. हनीफ कुरेशी आणि आरिफ कुरेशी यांनी तो कातडी दिल्याचे त्यांनी सांगितलं आणि तो येथील नवीन एरिया आहे त्या ठिकाणी, ज्या नवीन जाफराबादचा जे पुनर्वसित एरिया आहे त्या ठिकाणी घेऊन जात असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याचे आज पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून त्यांचे रक्त सॅम्पल घेऊन रासायनिक तपासणीसाठी पाठवण्याचं काम चालू आहे.
किती आरोपी अटक केली आता?
आरोपीला अटक नाही केलं, त्यांना शिक्षा कमी, कायद्यामध्ये शिक्षा कमी असल्यामुळे त्यांना नोटीसवर सोडलेलं आहे एका आरोपीला, बाकीच्या 2 आरोपींवर त्याप्रमाणे कारवाई करून घेत आहे.
गोरक्षकचं म्हणणं आहे की जो व्हिडिओ व्हायरल होतो त्याच्यामध्ये मांस दाखवल्या जातं, त्या व्हिडिओच्या संदर्भात काय सांगणार?
तीच गाडी आता पोलीस स्टेशनला आहे, त्यामध्ये मांस वगैरे मिळून आलेलं नाही, तर ती जनावरांची कातडी होती, त्यामध्ये सत्यता नाही.
बरं. गोरक्षकांना काय सांगणार तुम्ही, त्याच्यात संदेश काय देणार?
काही असेल तर पोलिसांना माहिती द्या, त्यानुसार पोलीस योग्य रीतीने कायदेशीर कारवाई करेल. आपण कोणताही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून आपलंही समाजामध्ये तेढ निर्माण होऊन आपलंही कायदेशीर नुकसान होणार नाही.
ओके.